नमस्कार मित्रांनो, आज महाराष्ट्र राज्याचे मंत्री तसेच राज्यमंत्री यांची राज्यातील जिल्ह्यांचे पालकमंत्रीपद या संदर्भातील एक परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. त्यात आपण बघू की खालील कोणत्या जिल्ह्यास कोणास पालकमंत्रीपद मिळाले ते. सर्वप्रथम गडचिरोली यास देवेंद्र फडणवीस हे जे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री तेच असणार आहेत. त्याच्यानंतर ठाणे इथं एकनाथराव शिंदे, त्याच्यानंतर मुंबई शहरमध्ये पुन्हा एकनाथराव शिंदेच, पुणे आणि बीडसाठी अजित पवार माननीय अर्थमंत्री व उपमुख्यमंत्री, तसेच नागपूरला चंद्रशेखर बावनकुळे व अमरावतीला देखील चंद्रशेखर बावनकुळेच असणार आहेत. त्याच्यानंतर अहिल्यानगरला राधाकृष्ण विखे पाटील आणि वाशिमला हसन मुश्रीफ व सांगली सांगली चंद्रकांत दादा पाटील, तसेच नाशिकला गिरीश महाजन, पालघरला गणेश नाईक, जळगाव गुलाबराव पाटील, यवतमाळ संजय राठोड, मुंबई उपनगर आशिष शेलार, रत्नागिरी उदय सामंत, धुळे जयकुमार रावल, तसेच जालना श्रीमती पंकजा मुंडे, नांदेड अतुल सर्वे, त्याच्यानंतर पंढरपूर अशोक उईके, त्याच्यानंतर सातारा शंभूराज देसाई, रायगड अदिती तटकरे, लातूर शिवसिंग भोसले जे शिवेंद्रसिंग भोसले, त्याच्यानंतर नंदुरबारला माणिकराव कोकाटे, सोलापूर जयकुमार गोरे, त्याच्यानंतर हिंगोली नरहरी झिरवळ, तसेच छत्रपती संभाजीनगर संजय शिरसाट, धाराशिव प्रताप सरनाईक. असे आपण बघूयात की गोंदिया बाबासाहेब पाटील, कोल्हापूर प्रकाश आंबेडकर, तसेच शेवटी परभणीला श्रीमती मेघना बोर्डीकर या पालकमंत्री असणार आहेत. तर हे होतं महत्त्वपूर्ण अपडेट. आवडल्यास इतर जणांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.